परीक्षा कोणतीही असो, त्यामध्ये कॉपी करणारे किंवा विचित्र उत्तर लिहिणारे काही विद्यार्थी असतातच. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेतील उत्तरपत्रिकांमध्ये अजब गजब उत्तरं लिहिण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. मात्र आता त्यामध्ये ग्रॅज्युएशनचे विद्यार्थीही मागे नसल्याचं दिसून येत आहे. हे नवं प्रकरण बिहारच्या आरा येथील वीर कुंवर सिंह विश्वविद्यालयातील असून तिथं उत्तरपत्रिकांमधील विद्यार्थ्यांची उत्तरं पाहून शिक्षकही चक्रावले. परीक्षेचा पास करण्यासाठी विद्यार्थ्यांनी अजब गजब मागणी करत पास करण्याची विनंती केल्याचं प्रकरण उघड आलंय. सध्या विद्यापीठाच्या ऑनर्स विषयांच्या प्रती मूल्यांकनासाठी पाठवल्या जात आहेत, तरी जीएसच्या उत्तरपत्रिकांमध्ये मूल्यांकन विद्यापीठ स्तरावरच केलं जात आहे. मात्र या उत्तरपत्रिकांमध्ये परीक्षकांना आश्चर्यजनक उत्तरं वाचायला मिळत आहेत. एवढंच नव्हे तर परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या उत्तरपत्रिकांमध्ये विचित्र विनंती करून आपल्याला पास करा असं आव्हान देखील केलंय. उत्तरपत्रिकांमध्ये मूल्यमापन करताना त्यामध्ये अनेक अजब गोष्टी लिहिल्याचं दिसून येत आहे. आईची तब्येत बिघडली, अभ्यास करू शकलो नाही, प्लीज पास करा असं कुणी लिहिलं तर एका विद्यार्थ्यानं तर स्वतःची प्रकृती गंभीर असल्याचं लिहून मला पास करा अशी विनंतीही केली. बरं, अशा प्रकारची ही पहिलीच घटना नाही. यापूर्वी परीक्षेच्या पत्रिकामध्ये तपासताना काही उत्तरपत्रिकांवर पैशांच्या नोटा ठेवल्याचं आढळून आलं. तर काही विद्यार्थ्यांनी असं आव्हान केलंय की जे वाचून शिक्षकांनाही विचार करण्यास भाग पडलंय. जीएसच्या उत्तरपत्रिकेत एका महिला उमेदवारानं प्रश्नांची उत्तरं लिहिली, पण सर्वात शेवटी तिनं विनंती केली की माझी तब्येत खूपच खालावली होती, हात जोडून मी तुम्हाला विनंती करते की मला पास करा. सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला पण सगळी उत्तरं लिहू शकले नाही, कृपया चांगले गुण देऊन मला पास करा अशी विनंती तिने केली आहे. तर एका विद्यार्थ्यानं नोकरी मिळावी म्हणून चांगले गुण देण्याची मागणी केल्याचं शिक्षकांनी नमूद केलंय. HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.